हाय फ्रेंड, ऑफरिंग प्राईज शॉपमध्ये गेला तर चार हजार पाचशेला पडणारा कॉम्बो फक्त आणि फक्त तीन हजार दोनशे. लिमिटेड पीस आहेत, त्याच्यामुळं पटकन बुकिंग करा nine zero zero four six six two triple फोरवरती WhatsApp करून. एकदम सुंदर असे मॅट फिनिशिंगचे कॉम्बो तुमच्या भेटीस आणलेले आहे मैत्रिणींनो. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला आणि insta ला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.